नमस्कार शेतकरी मित्रांनो, बॅटरी फवारणी पंप कृषी उद्योग हा सरकारने 100% अनुदानावरती शेतकऱ्यांसाठी ही योजना आणली, महाडीबीटी मार्फत राबवली. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन काढणीच्या नंतर म्हणजे काढायला आलेला आहे, त्यानंतर हे फवारणी पंप जे आहे ते वितरण सुरू झालेले आहे. तर थोडे अगोदर भेटले असते तर शेतकऱ्याचा लाभ मिळाला असता, कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, फवारणीसाठी याचा लाभ झाला असता, सोयाबीन उत्पादक किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी याचा लाभ झाला असता. पण उशिरा का होईना सरकारने स्प्रे पंप, बॅटरी फवारणी पंप वितरण जे आहे ते सुरू केलेलं आहे. तो पंप काल मला मिळाला आहे 100% अनुदानावरती. त्यासाठी आपण महाडीबीटीवरती अर्ज केला होता. तर आपण पंप कसा आहे, याचे काय काय फायदे आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. चला तर मला 100% अनुदानावरती पंप मिळालेला आहे, तर आपण त्यामध्ये काय काय आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, ते आपण पंप जो आहे तो मिळायला सुरुवात झालेली आहे. तर हा अशा प्रकारे पंप आहे. कृषी उद्योग याच्यावरती नाव आहे. कृषी उद्योग या कंपनीच्या अंतर्गत महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, गोरेगाव, मुंबई येथून याचे विकास म्हणजे वितरण झालेलं आहे. तर यामध्ये काय काय त्या पाहणार आहोत. तर मित्रांनो, चार्जिंग संपल्यानंतर आपण हँडपंपाने याला जोडून फवारणी करू शकतो. आणि याच्यामध्ये भरपूर साहित्य आहे, ते म्हणजे स्प्रेसाठी लागणारी वस्तू, चार्जर आहे, आतमध्ये जाळे आहे आणि हे नोझल आहेत आणि पाणी औषधामध्ये कचरा वगैरे जाऊ नये त्यासाठी हे जाळी दिलेली आहे. तर पाहू शकता चार्जर आहे आणि पुढे नोझल जे आहे तेही देण्यात आलेलं आहे. ते या प्रकारे आहे, पाहू शकता तुम्ही. आणखीन याच्यामध्ये हँडल आहे, मूठ आहे, कमी जास्त करण्यासाठी ह्याला बटनही दिलेलं आहे, ते पाहू शकता आपण. हे पहा, हे फिरवल्यानंतर फास्ट होतं आणि चालूही होतं आणि आवाज येत आहे तुम्हाला. तर हे चालू आणि बंद करण्यासाठी तरी नॉर्मलही चालू करता येते आणि फुलही चालू करता येते. आणि हे जे आहे ते येथे चार्जर लावू शकता तुम्ही. मित्रांनो, या प्रकारे मला हा 100% अनुदानावरती स्प्रे पंप मिळालेला आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. यासाठी आपण महाडीबीटीद्वारे अर्ज केला होता, तर त्यामार्फत काल जो आहे तो पंप मिळालेला आहे.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला जर पंप मिळाला असेल तर, मिळाला नसेल तरी कमेंटमध्ये विचारा, पंप कधी मिळणार आणि केव्हा मिळणार व कसं मिळणार. तर धन्यवाद.